हॅलो.
सर.
साहेब नमस्कार.
नमस्ते नमस्ते, भैया साहेब बोलणार आहेत.
द्या.
हॅलो.
साहेब नमस्कार सर.
डोके साहेब, ते उमरत खालशाच्या विषयामध्ये तुम्ही ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशामुळे नोटीस काढली?
सर, ते तक्रार आलेली त्याच्यात.
कशाची तक्रार? त्याची सही बी काही नाही.
हो, मग त्याच्यात सुनावणी घेतोय ना, त्याच्यात सुनावणी घेतोय आणि हे करतो पुढची प्रोसेस लिखित साहेब त्याच्यात.
डोके, एक तर तुम्ही ना माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय बरं.
नाही नाही साहेब, त्यात तक्रार आली.
तुम्हाला नाही नाही तुम्हाला नाही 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 तुम्ही एक तर चार्ज मला न विचारता घेतलाय बरं का.
चौकशी तर करावं लागेल ना.
तुम्हाला असं वाटतंय ना 6 महिन्यात सरकार आली, तू महाराष्ट्रात कुठं बी असला ना तुला सोडणार नाही बरं का, मी तुला सांगतो. तू हे माझ्या मतदारसंघात तमाशे करू नको बरं का, तुला सांगतो.
नाही नाही साहेब, आलेलं चौकशी करतो ना, प्रोसेस तर करून घेतो ना.
तुझे नाटक मीच बघीन बरं का मी, कुठं जरी गेला तरी तू महाराष्ट्राच्या बाहेर तर जाणार नाही ना तू. हा, या विषयामध्ये ह्याला बिलकुल अडचण आली नाही पाहिजे त्या रोजगार सेवकला बरं का.
करून घेतो, करून घेतो, काय अडचण नाही.